सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. आदेश जनते का अखबार और न्यूज़ चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.
स्वर्गीय माणिकचंद नारायणदास दुगड, Bismarck global multispeciality hospital. Bismarck global multispeciality hospital, bus डेपोजवळ, बिबवेवाडी, पुणे. पुण्यामध्ये शोधूनही सापडणार नाही अशी स्पेशालिटी हॉस्पिटल, गोरगरिबांना परवडणारं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणजेच अप्पर डेपोजवळ आहे. अगदी कमी दरामध्ये सोनोग्राफी, एक्सरे, डायलिसिससारख्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. एक्सरे फक्त 100 रुपयामध्ये, ECG फक्त 100 रुपयामध्ये, डायलिसिस फ्रीमध्ये. अशा कुठल्याही सुविधा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये उपलब्ध नाहीत, तरी माणिकचंद दुगड बिस्मार्क ग्लोबल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी उपलब्ध आहेत. अशा प्रकारे वाजवी दरात या ठिकाणी ट्रीटमेंट केली जाते. महाराष्ट्र शासनाचे सर्व योजना या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच पंतप्रधान आयुष्यमान कार्ड या ठिकाणी स्वीकारलं जाईल. कॅन्सरसारख्या मोठ्या आजारांवर सुद्धा या ठिकाणी उपचार केला जाईल. पुण्यासारख्या सिटीमध्ये लाखो रुपये खर्च करून पाहिजे तशा सुविधा उपलब्ध होत नसताना या ठिकाणी डॉक्टर सूद अहमद यांनी खूप कमी किमतीमध्ये रुग्णांची उपचार करायचं ठरवलेलं आहे. खूप मोठ्या तज्ज्ञ डॉक्टरांचं या ठिकाणी टीम कार्यरत आहे. आपल्याकडे पैसे उपलब्ध नसताना सुद्धा या ठिकाणी डायलिसिससारख्या आजारावर एक रुपयासुद्धा न घेता फ्रीमध्ये इलाज केला जातो. कॅन्सरसारख्या मोठ्या आजारावर सुद्धा या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार सुरू आहेत. गोरगरिबांना परवडणारं हॉस्पिटल म्हणजे बिस्मार्क ग्लोबल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल होय. CBC 60 रुपये, ब्लड जी 30 रुपये, CRP 80 रुपये, विडॅल 80 रुपये, ECR 30 रुपये, प्रोटेंट टी 60 रुपये, मलेरिया 60 रुपये, युरिन RM 30 रुपये, स्टूल RM 100 रुपये, SR urea 60 रुपये, SR create 60 रुपये, SGPT 60 रुपये, SGOT 60 रुपये, HBsAg 120 रुपये, PT INR 200 रुपये.